नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार. आज आज आपण गंगाखेड येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. बघून घ्या, आज अशा प्रकारे बैल बाजार भरलेला आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. बघून घ्या मित्रांनो, आज मोठ्या प्रमाणात हे बैलजोड बाजारात आलेले आहेत. तर हा मित्रांनो व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा फेसबुक ग्रुप, त्यावरती हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, एकदम सारख्या कलरमधला जोड आहे, काळा टिका जोड आहे. भैया कोणत्या गावचे?
दैटण्याची
दैटण्याचे का? बरं, विकला नाही का जोड?
नाही आहे.
मित्रांनो, आपण या चॅनलवर या बैलजोडचा व्हिडिओ अगोदर टाकलेला आहे. भैया दाताला कसे त्या?
चार सहा.
चार सहा. कोणता चार आहे?
हे चार, हे सहा.
अलीकडला चार आहे का?
हां.
आणि ते सहा दात झालेला आहे. बरं, कामाला कसा जोड?
सहा उभाटे चालते सारखे.
उभाटे चालतात ना सारखा?
हो हो.
बरं, गरीब आहेत का दोन्ही?
हो, दोन्ही घरी.
बरं, किमतीला काय सांगायचं?
त्याची दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार सांगायला तर सांगायला फायनल कुठपर्यंत सोडणार हे बैलजोड?
हां हां. फायनल होईल ना, समोरचा हे गिराईक आल्यावर कमी जास्त होईल ना.
बरं, सौद्याला होतील कमी जास्त.
हो, कमी जास्त होईल.
बरं, बाकी बैलाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
कुठं बैलाला बट्टा काही काय नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही, काही.
जर खोडी गिडी निघाली वापस घेणार तुम्ही?
हो, थोडी का निघायचं वापस.
बरं बरं ठीक. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, एकदम जबरदस्त असा जोड आहे. मागून पुढून बघून घ्या. हे याचे काय सांगितलं भैया?
त्याची पंच्याण्णव.
जोडीचे पंच्याण्णव. दादाला कसे तर?
चार सहाच ते बी. हे सहा, हे चार.
हे चार आहे का?
नाही, ते सहा.
सहा झाले हे हे चार आहे.
हा,
बरं बरं
फोडून दिले हो कोणी असल्या.
बरं बरं पंच्याण्णवच म्हणले ना?
हो, पंच्याण्णव.
फायनल कुठपर्यंत सोडणार हे?
गिरायक आल्यावर होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होतील.
हो, कमी जास्त होते.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
अजय कचवे.
हां, मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन तेहतीस त्रेपन्न.
बरोबर नंबर, ठीक आहे.
हो, बरोबर. चालेल सर.
आले का? बरं मित्रांनो बघून घ्या, लाल कंदरमधला जोड आहे, दाती आले इथं. मोठ्या मापाचा जोड आहे, बघून घ्या.
किमतीला काय सांगायचं? किमतीला काय सांगायचं?
एक साठ सांगाल दादा.
एक साठ सांगायचं इथं. फायनल कुठपर्यंत सोडणार?
एक पंचेचाळीस दूध आहे.
एक पंचेचाळीसला. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ते आपल्याला नाव माहीत नाही, नुसती धडत आहे ती
चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर
चक्की.
अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठावन्न.
अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठावन्न. ठीक. पूर्ण गॅरंटी ना बैलाची कामाची मारण्याची?
पूर्ण गॅरंटी दादा, समजा कामाला चालू.
ठीक. बरं बरं. दाताला कसं आहे?
आदत
आदत आहे का? कामाला लावले का? कामाला लावलेला आहे? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, कामाला लावलेला आहे. आणले का की आणखी मारली का?
नाही आणि बार
बरं बरं. किती दिवस झाली?
प अर्धा दिवस झाला.
आठ दहा दिवस झाली का? बरं. काय किंमत सांगायला?
पंचावन्न.
पंचावन्न. कामाला चांगलं चालते का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, पंचावन्न हजार सांगायले. फायनल कुठपर्यंत सोडायचं आहे?
पन्नासपर्यंत.
पन्नासपर्यंत सोडायचं आहे. मोबाईल नंबर सांगतो एकदा.
नव्याण्णव सातशे एकाहत्तर नऊ पन्नास नऊ पन्नास.
नव्याण्णव सातशे एकाहत्तर किती? नऊ पन्नास. ठीक आहे. नाव काय तो?
लक्की बळीराम चव्हाण.
चव्हाण. ठीक. भैया कुठला जोड आहे?
दगडवाडी.
उठं बरं एकदा ह्याला.
चल चल उठ.
मित्रांनो बघून घ्या, कलर लायला सारखा जोड आहे. भैया दाताला कसे तर?
दाताला हे साईड आहे त्या चार दात.
पलीकडला सहा हे चार आहे का? बरं. कामाला चांगली आहेत का?
हा कामाला लाव.
गरीब आहेत का बैल?
हा घरी उभाट्या आणायचं, गाडीला भरती टाकायची.
बरं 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 बरं. किमतीला किती म्हणलीत?
एकवीस.
एकवीस सांगायची तर. बरं, सांगा एकवीस. फायनल कुठपर्यंत सोडणार?
हा ना, वरचे कमी होते जास्त.
वीस कमी होते, एक लाखापर्यंत सोडणार.
हा फिक्स आहे.
बरं बरं.
हा फिक्स.
पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची कामाची मारण्याची?
हा पूर्ण पूर्ण.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडीन पूर्ण गॅरंटीवरचा आहे. पलीकडला आपलाच आहे का? कितला दिले ते? कितला दिले ते? पासष्टला दिले. दाताला कसे तर? दाती कसे तर? दोन्ही आदत. मित्रांनो बघून घ्या, दाताला आदत आहेत, पासष्ट हजारला विकली. एकदम कलर लायला सारखा आहे. हे कुठं दिले आता? कुठं दिले हे गोरे?
बापुरीकडे गेले रे.
बरं बरं. आपला नंबर सांगा एकदा.
नंबर करा
नंबर सांग भैया.
चार नंबर.
नव्याण्णव साठ तेहतीस शहात्तर त्र्याहत्तर.
नव्याण्णव साठ तेहतीस शहात्तर त्र्याहत्तर. नाव काय तुझं?
शेषराव राठोड.
शेषराव आता.
ठीक आहे. बैल कुठले तो? बरं बरं. दाताला कसे दादा? कडदात. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारामधला जोड आहे, दाताला कडदात आहे त्या.
कामाला कसं आहे बैल जोड?
कामाच्या गॅरंटीचे आहेत.
गॅरंटीचे तर.
हां, गरीब आहेत.
गरीब आहेत का दोन्ही? बरं बरं. काय सांगित किंमत जोडीची?
एक पन्नास.
एक पन्नास सांगायची तर. फायनल कुठपर्यंत सोडणार?
द्यायचे चाळीस तर.
चाळीसपर्यंत देणार.
हो.
बरं बरं. आपला नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव पासष्ट दहा अडुसष्ट अकरा.
सत्त्याण्णव पासष्ट दहा अडुसष्ट अकरा. नाव काय आपलं?
शिवाजी असले.
ठीक आहे. दाताला कसं हो?
राहणार नाही.
कळलं याला.
बरं बरं. जोड आहे का ते?
हा जोड
बरं. जोडाची काय सांगायचं?
जोडाची एक साठ.
एक साठ. मित्रांनो बघून घ्या, जोडाची एक साठ सांगायचं. हा एक जोड आहे त्याचा. कामाला जोरात का?
हा कामाला लावून घ्यायची गॅरंटीवर.
बरं बरं बरं. गॅरंटीची. एकच जोड आहे का आपला? बरं.
ते दोन आहेत.
दोन आहेत का? याचे काय सांगायचं?
एक
एकतीस. दाताला कसे ते?
चार चार
चार चार झालेत का? मित्रांनो बघून घ्या, लाल कंदरमधला जोड आहे. दाताला चार चार दात झालेले आहेत. किमतीला काय म्हणली?
एकतीस
एकतीस सांगायचं. फाय फायनल कुठपर्यंत सोडायची?
एक दहापर्यंत
एक दहापर्यंत सोडायची. तर दुसरा पलीकडे एक जोड आहे का?
नाव ते आपलं
नाहीत का? बरं, आपला नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चौतीस पंच्याहत्तर एक्याऐंशी.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चौतीस पंच्याहत्तर एक्याऐंशी. नाव काय आपलं?
व्यंकटप्पा उजून.
ठीक आहे. उजण्याचे आहेत का?
हां.
बरं. तर जोड कुठला हो?
लोकरवाडी.
बरं. दाताला कशी तर जुटलेला आहे का ते पलीकडला?
जुटलंय. हा ते जाती या.
बरं, या कडदात काढायला का ते?
हा
ठीक. कामाला चांगलं आहे का?
हा
बरं. काय सांगायचं जोडीची किंमत?
ऐंशी.
ऐंशी हजार सांगायचे तर. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, ऐंशी हजार सांगायचे तर. आणि एक नेमके कडदात काढायला बघून घ्या. पूर्ण बैलाची गॅरंटी आहे ना कामाची, मारण्याची?
हो.
आपला नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव छप्पन
नव्याण्णव छप्पन नव्याण्णव छप्पन झिरो
चाळीस दहा.
चाळीस दहा. नाव काय आपलं?
ईश्वर.
बरं बरं. किमतीला कमी जास्त होतील ना?
नाही.
नाही, फायनल तितक्याला सोडायची. ठीक आहे, ठीक. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून जोड.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे. भैया दाताला हे आले आहेत का?
हो, आले तर.
बरं, काय सांगाय जोडीची किंमत या?
त्याचे एकवीस.
एकवीस सांगायली. बरं बरं, सांगायला एकवीस, द्यायला कुठपर्यंत सोड देणार फायनल?
यायला हे होती एक पाच पर्यंत.
एक पाचपर्यंत देणार का?
हां, संपूर्ण उपाट्या लावू द्या, काय अडचण.
पूर्ण गॅरंटी बैलाची कामाची म्हणजे. बरं बरं, ह्या जोडीची दोन लाख अकरा हजार सांगायला इथं.
ह्याचे दोन अकरा. हां, सहा सहा.
बरं, दाताला कशी ते? दोन्ही सहा सहा दात झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहे इथं. दोन लाख अकरा हजार सांगायला इथं. भैया पूर्ण गॅरंटी बैलाच्या?
संपूर्ण कशाची गॅरंटी देऊ, सगळे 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 देऊ.
बरं, कामाची मारण्याची संपूर्ण घे. कुठं बैलाला बट्टा काही बरं, काय खोडी गिडी निघायची वापस घेणार का?
काहीच काहीच नाही, काय अडचण नाही.
बरं, ह्या जोडीची
त्याचे एकतीस.
एकतीस. दाताला कसे भैया?
आलेत दाताला.
आले आहेत का? बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, दाताला आहे इथं एकतीस सांगायला इथं. लाल कंधारमधली पूर्ण तिन्ही जोड आहेत. बघून घ्या मागून पुढून. बरं, नंबर सांगा एकदा.
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
हळून सांगा एकदा. एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एकावन्न.
नाव काय भैया?
अविनाश करळे, पारवा.
गाव? ठीक आहे.